शेतामधून विद्युत प्रवाह खांब यांच्या विद्युत तारा एकमेकांना चिकटल्यामुळे या प्रवाहाच्या खालील ऊस जळून खाक. पूर्णा झिरो फाटा मार्ग शेती मालक बाबुराव नागोराव कदम यांच्या शेत शिवार गट नंबर 114/2/1 असून मालकीच्या शेतात ऊस लावला असून विद्युत प्रवाहाच्या तारा असहाय्याने ताराच्या घर्षणाने ठिणग्या निघून शेती शिवारातील ऊस जळून नुकसान झाले आहे. आमच्या माध्यमाशी बोलत असताना राजू बाबुराव कदम म्हणाले.
दादा, आज हे ऊस तुम्हाला तुमचा जळाला, किती वाजता कळालं तुम्हाला?
8:30 वाजता कळालं सकाळी. ते इथून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना फोन लावून सांगितला की बाप्पा तुमचा ऊस पेटला आहे म्हणून. तर पाहण्यासाठी वडील आणि मी सकाळी आलो तर सगळीकडे आग लागली होती. अग्निशामक दलाची गाडी आली ती सकाळी 10 वाजता. तर तिनं विझवण्याचा प्रयत्न केला, मग आता काही आग काय आटोक्यात आली नाही. त्याच्यामुळं सगळं हे लाईटचे तारं गेलेले आहेत ऊसाच्यावरून. गेल्या वर्षी पण ऊस जळाला होता आपला. आपण मागणी केली ती तहसीलदारला निवेदन दिलं तर पूर्णा तहसीलला, MSCBला निवेदन दिलं तर मग याचा नुकसान भरपाईनं ताराचा आम्हाला हे काही करून द्या म्हणून. तर वारंवार आपण कंप्लेन केली तरी काही मोबदला भेटला. गेल्या वर्षी बी ऊस जळाला, तसंच ह्या वर्षी बी पुरा ऊस असा जळून गेला. तर MSCBनं आमच्याकडं थोडं लक्ष द्यावं आणि आम्हाला ह्या मोबदला द्यावा आणि या लाईटचा काहीतरी हे करून द्यावं आम्हाला.
सध्याला तुम्ही कंप्लेंट कोणाला केलेली आहे?
आता सध्या पोलीस स्टेशन पूर्णाला केली. MSCBला आता अर्ज करणार आहे दुपारून.
सरकारला काय मागणी कराल तुम्ही?
सरकारनं आम्हाला याचा मोबदला द्यावा. आता बघा ना तुम्ही, 12 महिने ऊस झोपलेला, पाणी हे दिलेलं, चक ऊस जळून खाक झाला. आता तोंडाचा घास काढून घेतल्यासारखं झालं आमचं हे.
किती एकर शेत आहे तुमचं?
इथं आपलं 12 एकर शेत आहे, त्याच्यातला 2 एकर ऊस जळून खाक झाला.
वडिलाचं पूर्ण नाव काय?
बाबाराव नागोराव कदम.
बरं, हे कोणती जागा आहे?
हे आपलं पूर्णा शिवार आहे, Purna zero road.
Purna zero road आहे का?
हो.
बरं.